बारमाही काम मिळावे या मागणीकरिता वन कामगारांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. हे वन कामगार अंजनगाव वनपरिक्षेत्रातील असून ते मुख्य वन संरक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहे. वन विभागाने मागील काळात कर्मचाऱ्यांना वर्षभर काम करण्यासाठी नियुक्त करण्यात आले होते, परंतु ऐनवेळी तीन महिनेच कामावर ठेवण्यात आल्यामुळे या वन कामगारांनी वन प्रशासनाच्या विरोधात तेवीस जानेवारी दोन हजार वीस ला उपोषण केले होते. परंतु यावेळी कामगारांना बारा महिने काम देण्याचे खोटे आश्वासन देऊन उपोषण सोडवले होते. यापैकी दीपक खंडारे या वन कामगाराला एक महिना पूर्ण होऊन देखील काम देण्यात आले नाही. तसेच या कामगाराची माहिती मुख्य वन संरक्षक कार्यालयामार्फत नोव्हेंबर दोन हजार तेरा ला शासन सेवेत कायम करण्याकरिता पाठवण्यात आली होती, मात्र त्यांना अद्यापपर्यंत न्याय मिळाला नाही. सदर वन कामगार दोन हजार चार पासून वनमजूर म्हणून कार्यरत आहे. बारमाही काम देण्याचे आश्वासन देऊन तीन माही काम देण्यात आले आहे. या विरोधात त्यांनी शनिवारपासून बेमुदत आमरण उपोषण पुकारले आहे. तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचे कारणे दाखवू नये अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
च्या तेवीस अकराला उपोषणाला बसलो होतो, परंतु यांनी आमची दिशाभूल करून आमचं उपोषण सोडवून, तोंडीच उपोषण सोडवून आम्हाला काम दिलं नाही, आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत. त्यामुळे आम्हाला पुन्हा या उपोषणाला बसायचं आहे. आणि आमची प्रमुख मागणी आहे, आम्ही बारमाही असल्यामुळे आम्हाला तीन माही काम न देता आम्हाला पूर्ण बारमाही कंप्लीट काम पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
याच्या व्यतिरिक्त आणखी कोणत्या मागण्या होत्या?
बस आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला बारमाही काम मिळालं पाहिजे.
यांनी काम कोणतं दिलं मग?
तीन माही काम दिल्यामुळे ते आमच्या पसंत नाही, कारण आम्ही दोन हजार चारपासून तर पंधरा सोळापर्यंत कामावर असल्यामुळे आम्ही तीन माही काम करू शकत नाही.
हां.
त्यामुळे आम्हाला बारमाही काम मिळाल्यास आम्ही आमचं उपोषण सोडू, नाही तर आम्ही आमचा निर्णय होईपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.